मी विजयादशमीच्या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, सर्व सहकाऱ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. दसऱ्याच्या नंतर दिवाळी आहे, त्याच्यानंतर नवीन वर्ष आहे. हा विजयादशमीचा दसरा, विजयादशमी, त्याचबरोबर दिवाळी आणि नंतर नवीन वर्ष हे आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आजच्या दिवशी मी मुरबाडमध्ये आणि पारनेरमध्ये कार्यक्रम घेतलेले होते, परंतु मला आनंदजी परांजपे आणि नजीमनी सांगितलं की जाता जाता तुम्ही पार्टी कार्यालयावरून जाताय, तर सुहास देसाई ज्यांनी नगरसेवक म्हणून अतिशय उत्कृष्टपणे काम ठाणे शहरामध्ये केलेलं होतं. एक गोष्ट खरी, गेले 4 वर्ष निवडणुका नसल्यामुळं अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी हुकलेली आहे. परंतु आता सुप्रीम कोर्टानेच निकाल दिलेला आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या निवडणुका घ्याव्यात. आणि त्याच्यातून आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जी विचारधारा होती, आम्ही एकतर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आणि सुसंस्कृतपणा कसा राजकीय जीवनामध्ये सांभाळायचा असतो, ठेवायचा असतो, कशा पद्धतीनं वागायचं असतं हे चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. आणि त्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या विचारांनी आम्ही पुढे जात असताना बेरजेचं राजकारण करतोय आणि त्याच बेरजेच्या राजकारणाच्या निमित्तानं सुहास देसाई आणि त्यांचे असंख्य सहकारी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मी नेहमीच सर्वांना सांगत असतो की समाजकारण राजकारण करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करायचा नसतो. ज्यावेळेस आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस आपली कृती देखील तशीच असली पाहिजे. सगळ्या जाती धर्मात जाती सलोखा असला पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. सगळ्यांनी त्याबद्दल दखल घ्यावी आणि कुठेही भेदभाव न करता अतिशय समंजसपणे त्यामध्ये पुढची वाटचाल करावी. उद्याच्या काळामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं जे काही प्रभागामध्ये काम करावं लागतं, वॉर्डामध्ये काम करावं लागतं, संघटनेच्या नेमणुका कराव्या लागतात, त्या सगळ्या करण्याच्या करता देखील नजीब आणि आनंदनी अधिकचं लक्ष देऊन ह्या गोष्टी त्वरित पूर्णत्वाला न्याव्यात आणि कार्यकारिणी किंवा तिथले सगळे वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी जबाबदारी देखील द्यावी. आज जसं एक योग घडून आलेला आहे की विजयादशमी 2 ऑक्टोबरला आली, तसं आज महात्मा गांधींची जयंती पण आहे. लालबहादूर शास्त्री या दोन्ही महान व्यक्तींना, महापुरुषांना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन देखील करतो, कारण त्यांनी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या एकाने देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या करता महात्मा गांधींनी जे योगदान दिलेलं आहे, जे त्या काळामध्ये नेतृत्व केलेलं आहे, त्याला तोड नाही. अहिंसेच्या मार्गाने ब्रिटिशांच्या सारख्या देशाला किंवा त्यांच्या त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांना आपण परत पाठवू शकतो, हे महात्मा गांधींनी संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूजींनी आपल्या देशाचं नेतृत्व केलं, परंतु त्यांच्या नंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी लालबहादूर शास्त्रीजींनी उचललेली होती. 2च वर्ष मिळाली, पण जय जवान जय किसानचा नारा देऊन अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी ह्या देशाला नेतृत्व देण्याचं काम केलं. अतिशय मनमिळाऊ अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव होता, व्यक्तिमत्व होतं आणि आज देखील त्यांच्याबद्दल तमाम जनतेच्या मध्ये एक आदराची भावना आहे. त्यामुळे त्याही दोघांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. एकंदरीतच ही सगळी कामं करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आता सुहास देसाई आलेले आहेत, त्यावेळेस कुठेही भेदभाव होऊन देऊ नका असं आनंद आणि नजीमला सांगेन, कारण तुम्ही पण अनेक वर्ष ठाणे महानगरपालिकेमध्ये काम करताय. आनंदनी तर इथं खासदार म्हणून इथलं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि नजीब पण विरोधी पक्षनेता असेल किंवा इतर बाबी असतील किंवा पक्षाचा सभागृहाचा नेता असेल, अशा पद्धतीनं कामं केलेली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाने थैमान घातलं. आम्ही कॅबिनेटमध्ये देखील याबद्दलची बरीच चर्चा केली. आम्ही अनेकांनी वेगवेगळे दौरे केले, वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय लोक बोलतात, त्यांना तो अधिकार आहे लोकशाहीने आणि संविधानाने आणि कायद्याने घटनेने दिलेला आहे. परंतु ज्यावेळेस अशी नैसर्गिक संकटं येतात त्यावेळेस राजकीय दृष्टिकोनातनं न त्याच्याकडे पाहता एक आपलं राज्य म्हणून सगळ्यांनी बघितलं पाहिजे. उद्याच्या 5 तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब येत आहेत. त्यांचे 2 कार्यक्रम आहेत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. त्यावेळेस आम्ही त्यांना भेटणार आहेत. ते बहुतेक 4 तारखेलाच मुक्कामाला येत आहेत आणि त्याच्यावर मुक्कामाला आल्यानंतर रात्री देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना भेटतील आणि याबद्दलची सर्व पूर्ण पार्श्वभूमी आपण सांगितलेलीच आहेत, कारण मध्ये ते आले होते, परंतु नंतर पण पाऊस पडतोय. अतिशय पिकांचं नुकसान झालंय, घरांचं नुकसान झालंय, प्रपंचाचं नुकसान झालंय, संसार उद्ध्वस्त झालेत, रस्त्यांचं पुलांचं नुकसान झालंय, अनेक तलाव फुटलेले आहेत आणि जमिनी खरडून गेलेल्या आहेत. असे चिंताजनक परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु त्याच्यातनं तर आपल्या बळीराजाला सावरलं पाहिजे, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे आणि त्या प्रकारे आम्ही निर्णय घेतलेले आहेत. आमचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या आतमध्ये, दिवाळीच्या आधीच ज्यांच्या ज्यांच्या जमिनीचं, पिकांचं, घरांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्यांना सगळ्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे द्यायचे. आम्ही तातडीची मदत म्हणून त्यांना 5,000, काही ठिकाणी 10,000, सुरुवातीला आम्ही 10-10 किलो गहू आणि 10-10 किलो तांदूळ अशा प्रकारे त्यांना मदत केलेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला मी आव्हान करतोय, अनेक जण आपला एक दिवसाचा पगार देत आहेत, कुणी आर्थिक मदत करतायत, कुणी कपड्यांची मदत करतायत, कुणी धान्याची मदत करतायत, कुणी ज्या सीधा ज्याला आपण म्हणतो एखादं घर चालवण्याच्या करता ज्या महत्त्वाच्या गोष्टी लागतात तो सीधा वाटप करतायत, काही जण औषधं तिथं देत आहेत, काही जण सगळं तिथं वाहून गेलेलं असल्यामुळं तिथलं जनावरं भरपूर आहेत, जनावरांना कडबा पाठवतायत, खायला चारा पाठवतायत. आणि ही महाराष्ट्राची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये जी पण नैसर्गिक संकटं आजपर्यंत आलेली आहेत त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर इतरांनी, इतर म्हणजे महाराष्ट्रातल्या इतर लोकांनी त्याच्यामध्ये भरभरून मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तशी मदत सुरू पण झालेली आहे. मुभा आहे, फक्त संघटनेने काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपली जी संविधान आणि घटनेने सांगितलेल्या ज्या बाबी आहेत, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्या रस्त्याने सगळ्यांनी जावं ही अपेक्षा आहे.
साहेब, ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 रुपये हेक्टरी द्यावे अशी रोहित पवारांची मागणी.
हे वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मागणी आहे. मी तुम्हाला खरंच पत्रकार मित्रांना सांगतो, आम्ही पण विरोधी पक्षात होतो. ज्यावेळेस विरोधी पक्षात असतात त्याच विरोधी पक्षाचे लोक वेगवेगळ्या मागण्या करतात, मोठ्या प्रमाणावर करतात आणि जे राज्यकर्ते असतात त्यांना व्यवस्थितपणे त्याच्यातनं मार्ग काढावा लागतो. लोकांना पण मदत झाली पाहिजे, व्यवस्थितपणे झाली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आम्ही करतोय आणि तशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे.
इतर राज्यांप्रमाणे जम्मू काश्मीर
काल शरद पवारांची आपण भेट घेतली, काय भेटीचं कारण होतं आणि काय चर्चा झाली?
माझ्या इथं माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे. त्या कारखान्याची एक एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे. तिथं D pharmacy, B pharmacy, polytechnic, engineering college, MBA असं वेगवेगळे फॅकल्टीज काम करतात. मोठ्या प्रमाणावर मुलं मुली तिथं शिक्षण घेतात. त्याचा फायदा माझ्या तालुक्याला मोठ्या प्रमाणावर झाला आहे, परिसराला झाला आहे. आणि त्याच्यामध्ये जी घटना आहे त्या घटनेमध्ये पवारसाहेब तयात अध्यक्ष आहेत, म्हणजे त्या आपल्या जनरल बॉडीनंच तो ठराव केलेला आहे. आणि तिथं जे कोणी संचालक बोर्ड निवडून येतं त्याचा चेअरमन त्या संस्थेचा उपाध्यक्ष असतो. मी आता माळेगाव कारखान्याचा चेअरमन असल्यामुळे मी तिथं उपाध्यक्ष आहे. आता आम्हाला वार्षिक सभा तिथली संस्थेची घ्यायची आहे आणि अध्यक्ष तिथं पवारसाहेब अध्यक्ष या नात्याने 6 लोक 6 गटातनं निवड करतात आणि त्याच्याबद्दलचे काही प्रश्न होते, ती मिटिंग लावायची होती आणि ती अनायशा पवारसाहेब काल मुंबईत होते, मी पण मुंबईत होतो. बाकीचे तिथले सचिव आणि बाकीचे संबंधित लोक ह्यांनाही बोलवलेलं होतं आणि ती मिटिंग झाली. आमची ती पुढची तारीख पण ठरलेली की किती तारखेला शिबी घ्यायची आणि बाकीच्या गोष्टी घ्यायच्या. आणि त्याच्यामध्ये काही निर्णय शिक्षण संस्था चालवत असताना वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय करावे लागतात, धोरणं करावी लागतात, अडचणी सोडवाव्या लागतात. त्याच्याबद्दलची साधकबद्दल चर्चा तासभर झाली आणि त्याकरता मी तिथे गेलो होतो.
सर, इतर राज्यांप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा आता राष्ट्रवादी निवडणुकीमध्ये उतरणार आहे.
काँग्रेसच्या
आम्ही त्यामध्ये जिथं जिथं आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे सहकारी आहेत, जिथं जिथं ते संघटना वाढवण्याच्या करता तिथं प्रयत्न करतात त्या त्या ठिकाणी आम्ही उतरण्याचा प्रयत्न.
सर, 2017 मध्ये राष्ट्रवादी पक्षाला 34 सीट मिळाले होते महानगरपालिकेचे आणि तो दुसऱ्या क्रमांकावर होता. आता पक्षगणित बदललेली आहे, तर तेच आव्हान तुमच्यासमोर पुन्हा आहे.
सगळ्याच राजकीय पक्षांच्या समोर आहे. फक्त आमचे हेच गणित बदलले ते राष्ट्रवादी पुरती बदलली नाहीत, सगळ्याच राजकीय पक्षांच्या बद्दल बदललेली आहेत. शिवसेनेच्या संदर्भामध्ये असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप आज केंद्रात राज्यात आहे, त्यांची वेगळी भूमिका कार्यकर्त्यांची आहे आणि इतर पण वेगवेगळे प्रकारचे पक्ष आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक पक्ष आपल्या परीनं त्या शहराला नेतृत्व देण्याचा प्रयत्न करतो. अर्थात लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक वेगळ्या अँगलनी मतदार बघतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मधले तिथले प्रश्न आणि तिथं डे टू डे त्या वॉर्डात येणाऱ्या अडचणी सोडवण्याच्या करता जे कार्यकर्ते पक्षाचे ॲक्टिव्हपणे काम करतात त्यांना सपोर्ट करण्याचा कल हा राज्यातल्या साधारण मतदारांचा असतो.
सर, गोपीचंद पडळकर मागील अनेक दिवसांपासून वक्तव्य करताना पाहायला मिळतात.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची
शशिकांत शिंदे असं म्हणतात की सरकारचं पाठबळ असल्याशिवाय दादागिरीची भाषा होणार नाही.
मी सांगू का, सरकार असं कुणालाच पाठबळ करत नाही, देत नाही. कुठलंच सरकार उद्याच्याला ज्याचं सरकार आजपर्यंत महाराष्ट्रात आहे, कुठल्या सरकारला वाटणार आहे की अशा पद्धतीच्या वक्तव्य करत असताना असं पाठबळ द्यावं. आम्ही तीन पक्ष मिळून हे सरकार चालवतो. प्रमुख पक्ष आहे भाजप. भाजपमध्ये जर कुणी काही वेगळ्या प्रकारचं वक्तव्य केलं तर त्याची नोंद ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी घेतली पाहिजे. संघटनेचे प्रमुख म्हणून रवींद्रजी आणि इकडं म्हणून देवेंद्रजी, पक्षाचे प्रमुख विधिमंडळाचे नेते म्हणून. शिवसेनेतल्या कुणी वक्तव्य केलं तर त्याची नोंद एकनाथरावांनी घेतली पाहिजे, शिंदे साहेबांनी. राष्ट्रवादीत केलं तर मी, सुनील तटकरे, आम्ही लोकांनी ती घेतली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आम्ही घेतो. आणि मागेही असंच वक्तव्य त्यांच्याबद्दल आलं असताना आपल्याला आठवत असेल देवेंद्र फडणवीस साहेबांनी काही भूमिका मांडलेली होती. पण असल्या गोष्टी कधी आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतके वर्ष झाली, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतराव नाईक असतील, पवार साहेब असतील किंवा त्याच्यामध्ये विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अनेक मान्यवर राज्याला नेतृत्व देऊन गेले. अंतुले साहेब असतील, शिवाजीराव निलंगेकर, बाबासाहेब भोसले, खूप जणांची नावं घेता येतील. परंतु म्हणूनच मी सुरुवातीला पत्रकार मित्रांनो म्हणलो की सुसंस्कृतपणा हा कसा राजकारणामध्ये सांभाळायचा असतो, टिकवायचा असतो. आणि त्यावेळेस तर एकतर्फी काँग्रेसची राजवट होती, पण चव्हाण साहेब कसे सगळ्यांना एक साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती या सगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना आदराने वागवायचे, विरोधकांना पण आदराने वागवायचे. म्हणजे ही परंपरा आहे. आणि राजकीय जीवनात काम करत असणारे आमच्या सहित, माझ्या सहित सगळ्यांनी ही परंपरा जपली पाहिजे अशी माझी पण अपेक्षा, माझी विनंती आहे.
दोन्ही शिवसेनेचे आज मेळावे पार पडत आहेत.
दादा, राज्यामध्ये ट्रिपल इंजिन सरकार आहे.
या मेळाव्याच्या निमित्ताने असं म्हटलं जातं.
चला आता.